एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती. खूपच सुंदर आणि सोपे भाषण आहे मित्रांनो, लिहून घ्या. नमस्कार आणि सर्वांना जय शिवराय. आदरणीय गुरुजन, मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज एकोणीस फेब्रुवारी एक पवित्र दिवस, कारण आजच्याच दिवशी सोळाशे तीस साली शिवनेरी किल्ल्यावर एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला, छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर एक विचार होते. त्यांचे जीवन म्हणजे शौर्य, नीतिमत्ता आणि स्वाभिमानाचे मूर्तिमंत उदाहरण. बालपणापासूनच आई जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. रामायण, महाभारत यासारख्या ग्रंथातून त्यांनी न्याय, धैर्य आणि नीतिमत्ता शिकली. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक संघर्ष केले. अन्यायाविरुद्ध ते नेहमी लढले आणि जनतेसाठी एक आदर्श राजा बनले. त्यांची युद्धनीती, प्रशासन, धर्मसहिष्णुता आणि जनकल्याणकारी धोरणे आजही प्रेरणादायक आहेत. शिवरायांनी स्वराज्यासाठी किल्ले बांधले, मराठा सैन्य घडवले आणि गनिमी कावा यासारख्या युद्धतंत्राचा वापर करून शत्रूंना धूळ चारली. त्यांचे ध्येय फक्त राज्य वाढवणे नव्हते, तर प्रत्येक प्रत्येक सामान्य माणसाला न्याय मिळवून देणे हे होते. आज आपण शिवजयंती साजरी करताना त्यांच्या विचारावर चालण्याची प्रतिज्ञा घेऊया. त्यांचे धैर्य, कर्तव्यनिष्ठा आणि सत्याची कास धरण्याचा वारसा आपण पुढे न्यावा. जय भवानी, जय शिवाजी. या घोषणेत केवळ एक शब्द नाहीत, तर एक चैतन्य आहे, एक प्रेरणा आहे. चला, आपण सर्वजण शिवरायांच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करूया आणि एक जबाबदार नागरिक होऊया. या महान योद्ध्याला वंदन करून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय शिवराय, जय भवानी. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.